थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि बाजारात छान ताजा हिरवागार मटार मिळायला लागलेला आहे. मग म्हटलं चला मटारपासून मस्त चमचमीत रेसिपी बनवू. म्हणून आज आपण बनवणार आहोत चमचमीत ढाबा स्टाईल मटर मसाला. नमस्कार खवय्यानो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला, हा मटर मसाला बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण ताजा सोललेला मटार ब्लांच करून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये मी 2 ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. या पाण्याला छान अशी उकळी यायला लागली की आपण त्यामध्ये 1 कप ताजा सोललेला मटार घालणार आहोत. तुम्ही जर ही भाजी बनवण्यासाठी फ्रोझन मटारचा उपयोग करणार असाल तर ही ब्लांच करण्याची प्रोसेस तुम्ही स्किप करू शकता. आता हा मटार आपल्याला चांगला 5 ते 6 मिनिटं पाण्यामध्ये अशा प्रकारे उकळून घ्यायचा आहे. आपण जर कच्चा मटार ग्रेव्हीमध्ये डायरेक्टली घातला तर तो शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. म्हणूनच अशा प्रकारे जर सुरुवातीलाच आपण मटार उकडून घेतला तर आपली भाजी अगदी पटकन तयार होण्यासाठी मदत होते. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि इथे एका बाउलमध्ये मी बर्फाचं थंड पाणी घेतलेलं आहे. आता हा गरम पाण्यातला मटार उपसून आपण या थंड पाण्यात घालून ठेवणार आहोत. असं केल्यामुळे मटारचा रंग अगदी छान ताजा हिरवा राहतो. आता आपण ग्रेव्हीसाठी काही जिन्नस भाजून घेणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी घालणार आहे 2 मध्यम आकाराचे स्लाइस केलेले कांदे. हे कांदे छान आपल्याला गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचे आहे. कांद्याच्या स्लाइसेस हलक्या गुलाबी सोनेरी रंगावर परतल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं आपण एखाद मिनिट छान परतून घेणार आहोत. आलं लसणाचा थोडा कच्चेपणा गेला की आपण यामध्ये 3 ते 4 चमचे ओल्या खोबऱ्याचे तुकडे घालणार आहोत. अशा प्रकारे थोडासा ओल्या खोबऱ्याचा उपयोग केल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान असा रिचनेस येण्यासाठी मदत होते आणि ग्रेव्ही छान मिळून सुद्धा येते. आता आपण यामध्ये घालणार आहोत 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोच्या स्लाइसेस. तुम्ही बघू शकता इथे मी टोमॅटोच्या बिया काढून त्याच्या स्लाइसेस कट करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे टोमॅटोच्या बिया काढून आपण टोमॅटोचा उपयोग ग्रेव्ही बनवण्यासाठी केल्यामुळे ग्रेव्हीला जास्त आंबटसरपणा येत नाही. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत 2 ते 3 मिनिटं आपण त्याला परतून घेतलेला आहे. आता आपण सगळ्यात शेवटी यामध्ये घालणार आहोत अगदी थोडीशी कोथिंबीर. हे सगळे जिन्नस थंड करून आपण मिक्सरला त्याचं वाटण बनवून घेणार आहोत. आता भाजी बनवण्यासाठी आपण इथे एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी घालणार आहे 2 मोठे चमचे तेल आणि 1 मोठा चमचा बटर.
मंद गॅसवर बटर थोडं मेल्ट झालं की आपण यामध्ये घालणार आहोत 1 छोटा चमचा जिरे. बटरमध्ये जिरे छान फुलले की आपण गॅस बंद करणार आहोत आणि यामध्ये घालणार आहोत 2 छोटे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर. अशा प्रकारे आधीच बटरमध्ये लाल मिरची पावडर घालून घेतल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला सुरेख रंग येण्यासाठी मदत होते. आता आपण यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालणार आहोत. गॅसची फ्लेम आता आपण पुन्हा ऑन करणार आहोत आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे वाटण छान तेल सुटेपर्यंत 5 ते 6 मिनिट परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर वाटण थोडंसं भाजलं गेलं की आपण यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. इथे मी घातलेली आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. हे सगळे मसाले वाटणासोबत छान मिक्स करून घेऊया. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता वाटणातलं सगळं मॉइश्चर निघून गेलेलं आहे आणि वाटण अगदी छान भाजलं गेलेलं आहे. आता अशा प्रकारे वाटण कढईमध्ये एका साईडला घेऊन 1 चमचा बेसन टाकून आपल्याला एक 10-20 सेकंद छान भाजून घ्यायचा आहे. बेसन घातल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान असा एकसंधपणा येण्यासाठी मदत होते. तुम्ही बघू शकता बेसन आपण व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत सुरुवातीला ब्लांच करून घेतलेला ताजा मटार. तर एखाद मिनिटभर हा मटार आपण या ग्रेव्हीमध्ये छान असा मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये गरजेप्रमाणे गरम पाणी घालणार आहोत. कुठलीही रस्सा भाजी किंवा ग्रेव्हीची भाजी बनवताना गरम पाण्याचाच उपयोग करावा, त्याच्यामुळे आपल्या भाजीचा रंग अगदी सुरेख येण्यासाठी मदत होते. तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी इथे बघू शकता. ही भाजी खूप पातळ आपल्याला बनवायची नाही आहे. आता यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आता एकदा ही भाजी छान ढवळून घेऊयात आणि आता आपल्याला मध्यम आचेवर एकदा या ग्रेव्हीला छान उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान एक उकळी आलेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर अगदी खळखळून अशी उकळी आपल्या भाजीला आलेली आहे आणि मटारचा हिरवा रंगसुद्धा जशास तसा राहिलेला आहे. आता इथे एक इंटरेस्टिंग टिप, यामध्ये आपण घालणार आहोत 1 छोटा चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाला घातल्यामुळे आपल्या भाजीची चव अजूनच छान होण्यासाठी मदत होते आणि अशा प्रकारे आपला चमचमीत मटर मसाला तयार झालेला आहे.
तर खवय्यांनो, तुम्ही सुद्धा असा चमचमीत मटर मसाला नक्की घरी बनवून पहा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.